भाजप महायुतीच्या उमेदवार navneet_rana यांची नामांकन रॅली चार एप्रिलला निघणार आहे. राजापेठ चौकातून ही रॅली निघणार आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा होऊन नामांकन रॅली निघेल. या संदर्भात आमदार ravirana यांनी त्यांच्या निवासस्थानी माहिती दिली. तसंच पदाधिकाऱ्यांनीही माहिती दिली. रॅली दरम्यान महापुरुषांच्या पुतळ्यांना हारार्पण करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
सह संपूर्ण राज्यामध्ये लोकसभेचे वारे वाहू लागलेले आहेत. तसेच सर्व पक्षांनी आपले उमेदवार जे आहेत घोषित करण्यात आलेले आहेत. तसेच भारतीय जनता पार्टीकडून जे आहे navneet_rana यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि येत्या चार तारखेला नामांकन अर्ज भरण्यासाठी मोठ्या संख्येने जे आहेत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच युवा स्वाभिमान पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. आपल्यासोबत युवा स्वाभिमान पार्टीचे जिल्हाध्यक्ष जुळलेले आहेत. आपण जाणून घेऊया कशा प्रकारची ते रॅली राहणार आहे. काय सांगा?
चार तारखेला सकाळी दहा वाजता राजापेठ येथून लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये ही रॅली निघणार आहे आणि ती कलेक्टर ऑफिसपर्यंत जाईल. कलेक्टर ऑफिसला फॉर्म भरेल. त्यासोबतच भाजप पार्टीचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीससुद्धा उपस्थित राहणार आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष श्री बावनकुळे साहेब उपस्थित राहणार आहे. तसेच भाजपचे सर्व ज्येष्ठ नेते व पदाधिकारी हे सर्व उपस्थित राहणार आहे. तसेच घटक पक्षाचे सुद्धा पदाधिकारी, अध्यक्ष हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. हा सर्वांचा सहभाग त्या ठिकाणी राहणार आहे. त्या सहभागाने सोबत जाऊन तो फॉर्म भरण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी आपण एक ते दीड लाख लोकांच्या उभे राहण्याची किंवा बसण्याची व्यवस्था आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि सर्व जिल्ह्याला मी नम्र विनंती करतो की सर्वांनी आपला सहभाग त्या ठिकाणी नोंदवावा आणि नामांकन रॅली अभूतपूर्व करावी अशी माझी सर्व amravati जिल्हाकरांना विनंती आहे. त्या ठिकाणी आपण सगळ्या सोयी केलेल्या आहे. पाण्याची व्यवस्था ऊन असल्यामुळे पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी सगळ्यांना कोणताही त्रास होऊ नये अशा पद्धतीची आपण व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. तरी मी सर्व amravati जिल्हाकरांना पुनश्च नम्र विनंती करतो की त्यांनी हिरारीने सहभाग घ्यावा ही विनंती.
टॅक्स कमिटीचं चेअरमन मी आहे आता सध्या विदर्भ टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशन नागपूरचा अध्यक्ष आहे. आणि टॅक्स मॅटरमध्ये दोन हजार सतरापासनं जी एस टी आल्यानंतर मॅडमचा आम्हाला वेळोवेळी सहयोग मिळाला. आमच्या ज्या काही समस्या होत्या, वकिलांच्या असो किंवा ट्रेडच्या असो, मॅडमनी आमचे प्रश्न संसदेमध्ये आणि पहिल्यांदा इतिहासात असं झालं की amravatiचा व्हॉइस, amravatiचा आवाज संसदेत उठवण्यात आला आणि मॅडमला रिकग्निशन मिळालं. आणि मॅडमनी एक दोन नाही तर कमीत कमी चार नोटिफिकेशन मॅडमच्या सहयोगमुळे ते झालं आणि मॅडमचा खूप खूप सहयोग आम्हाला मिळत आहे, पुढेही असंच मिळत राहील. मी सर्वांना हेच आवाहन करू इच्छितो की आपल्या असा जनप्रतिनिधी पाहिजे जे आपली आवाज संसदेपर्यंत पोहोचेल आणि जनसामान्याचं कार्य काम जे असते ते पूर्ण होईल, अशीच माझी अपेक्षा आहे.
maharashtra Vidarbha दूध शर्करा योग असा आलेला आहे. नवनीतजी राज राणा यांच्या माध्यमानं त्यांना कमळचं चिन्ह मिळालं आणि राष्ट्रीय पातळी गाठली आणि त्या निश्चितच निवडून येणारच आहे, आलेलेही आहेत आणि त्यांनी जे कामं केलेले आहेत आणि ते व्यापारी वर्गाला इतक्या जुळून आहे. चेंबर्स असो, कॉमर्स असो किंवा इंडस्ट्री असोसिएशन असो, प्रत्येक लोकांना कृषी उत्पन्न बाजार समिती असो, प्रत्येक गोष्टीवर त्या समजत नसेल तर समजून घेऊन केंद्रीय मंत्र्यापर्यंत पाठपुरावा करून जी एस टीचे असे जाचक कायद्याला त्यांनी अल्टर करायला लावले. असा हा महामेरू जर आपल्याला या भागात खासदाराच्या माध्यमानं किंवा मंत्र्यांच्या माध्यमानं आपल्याला जर पुढे भेटत असेल तर आपण निश्चितच त्यांचं स्वागत करू आणि सगळं मिळून आम्ही व्यापारी वर्ग त्यांच्या विजयासाठी काम करत आहोत, अशी मी त्यांना शुभकामना देतो.
मी जानराव घटारे, सामाजिक कार्यकर्ता आहे आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून मी ऐंशी टक्के माझ्या समाजाचा आणि इतर समाजाचंसुद्धा काम करतो आहे. परंतु amravatiमध्ये या ज्या पाच दहा वर्षात रविभाऊ राणा आणि खासदार नवनीतताई राणा यांच्यासारखे आमदार आणि खासदार आतापर्यंत जे काही अनुभव घेतले मी ते क्वचितच पाहिलेले आहे. या ठिकाणी अठ्ठ्याहत्तरपासून सगळं या समाजामध्ये आणि राजकारणा समाजामध्ये वा समाजकारणामध्ये वावरत असताना अनेक अनुभव आले. जातीवादी शक्ती, जातीवादी लोक जे त्यांना विरोध करतात ते खरोखर जातीवादी लोक आहे. आज पाच वर्ष याच्या अगोदरच्या इलेक्शनमध्ये सुद्धा मी या नवनीतताई राणाच्या होतो आणि रविभाऊ राणाच्या सुद्धा होतो. तर त्यावेळेस एक वेळ पडल्या आणि दुसऱ्या वेळेस जेव्हा निवडून आल्या तर या पाच वर्षामध्ये मी क्वचितच असे खासदार पाहिलेले आहे की जिल्हाभर यांनी विकास केलेला आहे, विकासाचे कामं झालेले आहे. आणि आजसुद्धा आता जर आपण भरघोस मतांनी सगळ्यांनी कुठल्या जातीपातीचा विचार न करता यांना जर निवडून दिलं तर या केंद्रातसुद्धा या amravatiचं नाव पाच वर्षामध्ये तर नेलेलंच आहे, अनेक विकास कामं केलेलेच आहे, परंतु पुढंसुद्धा भविष्यातसुद्धा त्या केंद्रीय राज्यमंत्री होऊन या amravati जिल्ह्याचा भरभराट विकास करल अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून कुठल्याही जातीवादी संघटनेनं त्यांना विरोध न करता आपल्या amravati जिल्ह्याचा विकास कसा होईल याच्याकडे लक्ष देऊन आपण त्यांना भरघोस मताने निवडून द्या अशी मी विनंती करतो.
खासदार navneetrana या चार तारखेला नऊ वाजता राजापेठ चौकापासनं फॉर्म भरण्याची रॅली आणि तिथे जाहीर सभा होणार आहे. लाखोच्या संख्येमध्ये संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, युवासेना पार्टीचे कार्यकर्ते, एकनाथजी शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते, अजितदादा पवारांचे राष्ट्रवादींचे कार्यकर्ते, आर पी I घटकचे आपले कवाळे साहेबांचे कार्यकर्ते, आठवले साहेबांचे कार्यकर्ते आणि संपूर्ण महायुतीचे जेवढे घटक दल आहे सगळे घटक दल खऱ्या अर्थाने एकत्र येऊन या चार चार तारखेला सकाळी नऊ वाजता राजापेठ चौकापासनं ही महारॅली निघेल. या महायुतीची महारॅली खासदार navneet_rana यांचं नामांकन भरण्याची रॅलीमध्ये संपूर्ण महिला, पुरुष, युवक, शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, मजदूर सगळ्या घटकांचे सगळे जनता त्या ठिकाणी येतील. त्यांना त्या नामांकनच्या दिवशी चार तारखेला सकाळी नऊ वाजता त्यांना आशीर्वाद देतील आणि त्या महारॅलीमध्ये खऱ्या अर्थानं सगळे सहभागी होतील. त्या ठिकाणी राजापेठपासून राजकमल, राजकमल जयस्तंभ, जयस्तंभ इरविन चौक, इरविन चौकला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण केला जाईल आणि त्या ठिकाणाहून कलेक्टर ऑफिसकडे आम्ही त्या ठिकाणी पुढे जाऊ. अशा प्रकारची महारॅलीमध्ये आदरणीय अमर maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसुद्धा येतीलच. त्याचप्रमाणे रा राज्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळेजी येणार आहे. अनेक अजितदादा पवार साहेब यांनासुद्धा विनंती केलेली आहे. आर पी आयचे घटक कवाळे साहेब आहे, आठवले साहेब आहे, त्यांनासुद्धा विनंती केलेली आहे. तर सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या महारॅलीमध्ये फॉर्म भरण्याची प्रक्रिया खासदार navneet_rana करतील. सगळ्यांच्या amravati जिल्ह्याच्या सगळ्या नागरिकांच्या आशीर्वादाने त्या चार तारखेला फॉर्म भरतील.